चला, आज ज्यांनी ज्यांनी ऑर्डर टाकली ना, मग कसं वाटतंय तुम्हाला लोणचं छान असं. आणि ह्याच्यात तेल तुम्ही घरी आलं तरी ॲड करू शकता. तुम्हाला आता व्हिडिओत पण मी सांगते, कारण की कुरिअरला जास्त तेल जमत नाही म्हणून आम्ही प्रमाणानुसारच वापरले. तेवढं पॅकिंग केलंय. आता इथं जागा नाही शिल्लक टोप आणायला अजून. आता हे सगळं उतरवायचं आणि परत अजून पॅकिंग करायची. खूप गडबड चालली ती. शेवया, शाबू, बटाट्याची चकली, सांडगे आणि त्याच्यात वर लसूण आहे. जी काय कुणी मागल गावरान ती द्यायचं बंदच नाही असं असंच ठरवलंय. आणि सगळं जाय द्यायचं. एका ताईसाहेबांनी तूप मागितलंय आज, म्हणलं देऊ त्याला काय तेव्हा बनवून तेवढंच. तर बघा कसं वाटतंय, एका किलो तेवढं लोणचं बसते. ही एक एक किलोचे पाकिट आहे इथं बाहेर नेलं तर अजून कुरिअरला बरीच पॅक करायला, ती पण तुम्हाला दाखवू. इथं आहेत सात आठ, बाहेर सात आठ, आणि अजून ती टप आणून पॅक करायचं थोडं राहिले ती. पण म्हणलं अगोदर व्हिडिओ काढणं गरजेचं आहे. कसं वाटतंय आपलं लोणचं कमेंट करून सांगा आणि घ्या पटापटा ऑर्डर टाका छान अशा. तर चला बाहेर आपण पॅक करू लोणचं. चला, तर ही आम्हाला काय करायचे तुम्हाला माहिती आहे का? बॉक्स आमच्याकडे सध्या ऑर्डर दिलेले आहे, अजून काय ऑर्डर आली नाही म्हणून बॉक्स घरगुती आम्ही तयार करतोय आणि घरच्या घरी तयार करून जोडायचं. होय आपण ही एक ही असे मोठे मोठे पुसटायचं ती ती बराबर म्हणजे ही आहे ना ती बराबर ह्याचे बॉक्स तयार करतात. तुम्हाला परत बघायला भेटतील. म्हणलं अगोदर लसूण पॅक करून घेऊ ह्या मोठ्या ह्याच्यात. बसतोय का नाही काय माहिती, बसेल बरं का. आणि मग ह्या टप्पातलं लोणचं आणि मग घरातलं लोणचं असं एक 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 करावा. सगळा राडा बाहेर आणला की शुभ्र आली की फत्ते, त्याच्यामुळे थोडं थोडं आणावं लागतं. हम्म, मला येणार पॅक करायला, ह्यांनाच करावं लागेल. लसूण लसूण एका किलो तेवढा बसलाय, सिल्वर पेपरमध्ये दिलाय. असल्या म्हणजे ही कागद आहे ना ह्याच्यात अर्धा किलो बसेल, एक किलो नाही बसणार. तर असू द्या, घेते पॅकिंग करून पटापटा पटापटा. चला पॅकिंग करू लागा, मग काढू व्हिडिओ परत पॅक केले.